हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे मंगळवार आणि मंगळवारची सकाळची मॉर्निंग डेली पूजा तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे, दरवेळेस माझी मंगळवारची, शुक्रवारची, गुरुवारची पूजा जी आहे ती स्पेशल असते. तसंच आज मंगळवार आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर सकाळी सकाळी आंघोळ करून आल्यानंतर गॅसची पहिली पूजा करून घेतली आणि त्यानंतर आज केलेलं आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन. तर सुरुवातीला सांगते की पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजची पूजा आणि आजची खूप सुंदर पूजा, हळदीचं लेपन हे सगळ्या पूजा तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत ताईंनो. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आज सकाळी सकाळी सगळं क्लीन करून घेतलेलं होतं. रात्रीच मी झोपायच्या अगोदर सगळं क्लीन करून घेत असते, ओटा वगैरे सगळा स्वच्छ करून घेत असते. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आवरून आले आणि गॅसची पूजा केली. गॅसची पूजा केल्यानंतर टाईल्स धुतलेल्या होत्या रात्री. टाईल्सवरती छान असं हळदीने स्वस्तिक काढून घेतलं आणि हळदीने स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती कुंकाचे टिपके दिले की खूप उठून दिसतं ताईंनो, खूप सुंदर आणि पूजासुद्धा खूप छान दिसते अशाने. तर इकडे गॅसची पूजा, तर गॅसवरती सुद्धा बघा मस्त असं हळदीने छान काढलेलं आहे स्वस्तिक आणि त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकाचे टिपके, तर आणखीन सुंदर. अशी जर प्रत्येकाची सकाळ असले तर दिवस किती सुंदर जाईल बघा. तर माझी सकाळ अशी असते आणि त्यातनं मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला बऱ्याच म्हणजे खास असे काही दिवस असतात, गुरुवार असेल, ह्या सगळ्या दिवस जे असतात ना त्या दिवशी माझी पूजा जी आहे ती स्पेशल असते आणि त्या दिवशी मी अशा छान अशी गॅसची पूजा करत असते. मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी, पौर्णिमेला अशा प्रकारे माझी सुंदर सकाळी पूजा असते. तर असं माझं सकाळचं भक्तिमय वातावरण घरामध्ये असतं आणि त्यामुळे घरामध्ये इतकं छान आणि पॉझिटिव्ह वाटतं ताईंनो. तर बघू शकता इकडे छान गॅसची पूजा झाल्यानंतर स्वयंपाक करायलासुद्धा एक वेगळाच आनंद मिळतो. कारण असं जर आपलं गॅस आणि किचन जर सजलेलं असेल इतकं छान सुंदर, तर स्वयंपाकसुद्धा किती करायला भारी वाटेल बघा आणि स्वयंपाक बनेलसुद्धा किती रुचकर. रोज जर अशा प्रकारे आपल्या दिवसाची सुरुवात होत असेल तर दिवस किती सुंदर जाईल. आणि आपल्याला घरात बघा, आपणच आपल्या घराची साक्षात लक्ष्मी असतो, त्याच्यामुळे आपण जर साक्षात लक्ष्मी असतो, अन्नपूर्णा असतो, सर्व काही आपणच असतो. तर बघा आपणच जर अशा पद्धतीनं गॅसची पूजा करून जर स्वयंपाकाला लागलं किंवा सकाळी आपली सुरुवात जर अशा पद्धतीनं होत असेल तर बघा किती छान आणि घरातल्या सगळ्या माणसांचं आरोग्यसुद्धा किती चांगलं राहील. स्वच्छता आणि टापटीपणा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे घरात स्वच्छता असेल, टापटीपणा असेल तर घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करत असते. त्याच्यामुळे अन्नपूर्णा देवीसुद्धा आपल्या घरामध्ये साक्षात वास करत असते. आपल्याला कधीही अन्न पाण्याची कधीच कमी भासत नाही. अशा जर पद्धतीनं आपला रोज नाही जमलं तर रोजसुद्धा बघा माझं साधे सिंपल का होईना पण मी स्वस्तिक काढून पटकन अशी पूजा करून घेत असते आणि मग चहा ठेवत असते. एखाद्या वेळेसच असं होतं राहते एखाद्या दिवशी, पण रोजच्या रोज पूजा असतेच असते. आणि त्यातनं मंगळवारी पौर्णिमेला, शुक्रवारी, गुरुवारी अशा पद्धतीनं पूजा असते. तर आजसुद्धा हळदीचं लेपन केलेलं आहे. श्रावण महिन्यातील आजचा दुसरा दिवस आहे. म्हटलं चला मंगळवार आलेला आहे पहिलाच आणि मस्त असं म्हणजे काल सोमवार झाला, काल काही करणं झालं नव्हतं कारण कालसुद्धा मला खूप पूजा वगैरे होत्या, त्याच्यामुळे मला खरं तर कालच करायचं होतं पहिला दिवस श्रावण महिन्यातील सोमवार म्हणून. कारण कसं आहे बघा, हळदीच्या लेपनाला असं काही नाही, हळदीचं लेपन जेवढं आपण करू तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. त्याच्यामुळे हळदीचं लेपन रोज जरी केलं, आठवड्यातनं एकदा जरी केलं किंवा महिन्यातनं जरी केलं तरी आपल्यासाठी चांगलं असतं, म्हणून आपण हळदीचं लेपन हे करावं नेहमी. तर बघा इकडे उंबऱ्याला हळदीचं लेपन आणि जास्त तामझाम करत बसत नाही मी उंबऱ्याला लेपन करत असताना. उंबऱ्याला लेपन आपण जे हळद असती त्याच्यामध्ये गोमूत्र आणि साधं पाणी, आता गुलाबजल तर माझ्याकडे नाही तर साधं पाणी, सगळं मिश्रण एकत्र करून उंबऱ्याला लेपन करत असते. अगदी साध्या सोप्या सिंपल पद्धतीनं माझं उंबऱ्याला लेपन असतं. मी काय त्या चमच्यानं वगैरे करत बसत नाही, पटकन हाताने लेपन करायचं, कारण खूप वेळ पण आपल्याला होतो.
आणि चमच्याने असं खेळत बसत तर आपल्या पाचही बोटाने हाताने सुंदर असं लेपन बनतं. आणि मस्त अशी हळदची पेस्ट करायची आणि सगळ्या उंबऱ्यावरती असं मस्त लावून देत असते. आणि अशा पद्धतीनं माझं हळदीचं लेपन असतं. तर बघू शकता आजची सुंदर रांगोळी मात्र मस्त हाताने काढत असते. एक अर्ध्या दिवशीच जर वेळ नसेल तर छाप वगैरे टाकते, नाहीतर रोजची रोज रांगोळी मात्र हाताने काढत असते. तर उंबऱ्यावरती रांगोळी काढल्यानंतर उंबरा खूप सुंदर दिसतो. आणि त्यानंतर बघा त्याच्यावरती हळदी कुंकू, तर इतकं सुंदर आणि सुरेख उंबरा दिसतं. म्हणून मला आता सारखं वाटतं की उंबऱ्याला लेपन हे रोज करावं, कारण उंबरा खूप सुंदर दिसतो आणि दिवसभर बघा घरामध्ये इतकं पॉझिटिव्ह वाटतं. आणि घरामध्ये असं पूजापाठ जर चालू असेल तर घरामध्ये आणखीनच छान वाटतं बघा ताईंनो. तर आज वाटीमध्ये कुंकू कालवायचं विसरलं, त्याच्यामुळे हातातच कुंकू घेतलं थोडंसं आणि कालवलं. आणि कसं होतं, उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं आणि त्याच्यावरती ओलं कुंकू जे आहे त्याचे टिपके दिले ते इतकं सुंदर दिसतं. आणि जर ओलं कुंकू नसेल तर गुलाबाच्या पाकळ्या असतील तर त्यासुद्धा ठेवल्या तर आणखीन उठून दिसतो उंबरा, दिसायलाही सुंदर दिसतो, सुबक दिसतो. आणि आणखीन लेपन केलेल्याचा आणखीन त्याला छान असं हे येतं. तर बघा इकडे छान सुंदर माझी पूजा झाली. उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर मग मी देवपूजा, तुळशीची पूजा आणि देवपूजा करायला घेते. कारण काय होतं, अगोदर उंबऱ्याची पूजा आणि त्यानंतर मग देवाची पूजा, तर असं असतं. कारण सकाळी उठलं की आपलं बाहेरचं दार वगैरे आपण सगळं स्वच्छ क्लीन केलेलं असतं आंघोळीच्या आधी. पण रांगोळी कधीही आंघोळीच्या आधी काढायची नाही ताईंनो. बऱ्याच ताई आहेत तुळशीपुढंसुद्धा रांगोळी आंघोळीच्या अगोदर काढून घेतात. आंघोळीच्या अगोदर आपल्याला काय काय करायचं असतं, तर आंघोळीच्या अगोदर आपल्याला दारामध्ये सगळं दार स्वच्छ झाडून घ्यायचं असतं, घरं झाडून घ्यायची असतात. त्यानंतर सगळ्या दारामध्ये सडा मारून घ्यायचा, दारं स्वच्छ पुसून घ्यायची, फ्लॅट सिस्टीम असेल तर पुसून घ्यायची, असं ओपन आमच्यासारखं पेस असेल तर धुवून वगैरे घ्यायचं. आता मला कधी कधी कोण कोण म्हणतं की ह्याला रोज काय धुवायचं आहे, पण मी रोजच्या रोज नित्यनेमाने माझं ओटा जो आहे म्हणजे हा पोर्च आहे तो पूर्ण धुतलेला असतो रोज. आणि दुकानापुढचंसुद्धा रोजच्या रोज माझं क्लीन असतं. मी कधीही पुसून घेत नाही, मी रोज पाणी टाकूनच धुते. पाणी टाकून धुतलं की धुतल्यासारखं वाटतं आणि क्लीन केल्यासारखं वाटतं. नुसतं पुसलं तर आपल्यालासुद्धा असं कसं तरी वाटतं. त्याच्यामुळे रोजच्या रोज मी हे धुवूनच घेत असते, मला चैन पडत नाही त्याच्याशिवाय. आणि फरशा मात्र सकाळी कधी उशिरा होतात म्हणजे, पण पूजेच्या अगोदरच फरशा सगळ्या घरातल्या क्लीन करत असते, म्हणजे सगळ्या घरातल्या फरशा पूजा करायच्या अगोदरच पुसत असते. तर काय होतं, आणि फरशा पुसल्याशिवाय देवपूजा करायला असं हेच होत नाही, कारण घरातल्या फरशा म्हणजे हे पूर्ण पारोसं काढलं की मग छान वाटतं बघा. त्याच्यामुळे आंघोळ झाल्यानंतर कधी कधी फरशा पुसते, कधी कधी आंघोळीच्या अगोदर पुसते.
तर काय होतं, आंघोळीच्या आधी फरशा पुसल्या की मग पटकन लगेच आंघोळ झाली की साडी बिडी नेसून देवपूजाला लागता येतं आणि मग बाकीचं काम करता येतं. तर असं होतं. आणि जर फरशा नसतील पुसलेल्या तर मग मी अगोदर गाऊन घालते, त्यानंतर सगळ्या फरशा वगैरे क्लीन करते आणि त्यानंतर मग मस्त असं म्हणजे हे उंबऱ्याला लेपन वगैरे हे सगळं मग बाकीचं नंतर असतं. तर असं होतं, कधी कधी गाऊनवरसुद्धा असतं, कधी कधी साडीवर. तर असं माझं सकाळचं रुटीन असतं. तर इकडे बघू शकताय सुंदर अशी पावलांची छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर आमच्याकडं कसं मोठी जरी रांगोळी काढली तरी कोण पुसायला नाही, लहान मुलं वगैरे नाहीत, त्याच्यामुळे रांगोळी माझी दुसऱ्या दिवशीपर्यंत अशी ना अशी राहते. त्याच्यामुळे मी कधी छोटी कधी मोठी अशी रांगोळी काढत असते. मधोमध बरोबर मी आज काढलेलं आहे कमळ. तर बघा, कारण आमच्याकडे लहान मुलं नसते त्याच्यामुळं कोणीही रांगोळी पुसत नाही, त्याच्यामुळे मी किती जरी रांगोळी काढली तरी तशीच राहते आणि दिवसभर कोणी येतसुद्धा नाही. तर आज उंबऱ्याला लेपन करण्याचं विशेष कारण सांगते ताईंनो. आज मी पाठीमागं सांगितलं होतं की गजलक्ष्मीच्या मूर्त्या आणलेल्या आहेत, पण स्थापना केली नव्हती काही कारणास्तव. तर आता स्थापना करायची आहे गजलक्ष्मीची आज. उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर तुळशीची पूजासुद्धा लगेच करून घेते. तर बघा आज पाऊस वगैरे काही नाही, 2-3 दिवस झाला आमच्याकडं पाऊस उघडलेला आहे. तर लगेच तुळशीची पूजा करून घेते. उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा केली की परत आतमध्ये घरामध्ये गेले की मग देवपूजा वगैरे असतात, मग खूप उशीर होतो, मग तसं 1 तास 1.5 तास लागतो. तर आज करायचं आहे गजलक्ष्मी मूर्तीची स्थापना करायची आहे, त्याच्यामुळे आज तर खूप उशीर लागणार आहे पूजेला. त्याच्यामुळे म्हटलं आज बाहेरची सगळी कामं आवरून घ्यावी. आणि गजलक्ष्मी मूर्तीची स्थापना हा व्हिडिओ आपला उद्या येईन ताईंनो. आणि त्यानंतर मग आपलं रेग्युलर जे रुटीन आहे रोजचं ते तुमच्याशी शेअर करणार आहे इथून पुढचं. तर बघा उद्याचा व्हिडिओ तेवढा गजलक्ष्मीची स्थापना कशी करावी हा उद्या येईल. त्यानंतर आपलं नेहमीचं रेग्युलर जे रुटीन असतं माझं नेहमीपासूनचं पूजा रुटीन ते तुमच्याशी शेअर करणार आहे ताईंनो. तर इकडे छान अशी माझी तुळशीची पूजा झाली. त्यानंतर घरात आले, चहा वगैरे ठेवला.
तर आता उंबऱ्याची पूजा झाली, हा हळदीचं लेपन झालं, गॅसची पण पूजा झाली. आता म्हटलं चहा करून घेते आणि त्यानंतर आता राहिली देवपूजा करायची आणि आज गजलक्ष्मीची स्थापनासुद्धा करायची. तर म्हटलं सकाळी सकाळी पटापटा सगळं आवरून घ्यावं. त्या अगोदर थोडासा चहा घेते.
तर आता करते मी देवपूजा. तर सगळ्या देवांना आंघोळ घालून देववरती सगळे ठेवलेले आहेत. आई तुळजाभवानीची जे मूर्ती आहे ती खालीच ठेवते तोपर्यंत, कारण गंध मूर्तीला लावता येत नाही व्यवस्थित. तर तुम्हाला दाखवते मी मूर्तीला मी गंध कशा प्रकारे लावते. तर सर्वात अगोदर मी चंदन लावून घेते. जे मी सगळ्या देवांना चंदन लावते ते सगळ्या मूर्त्यांना लावते आणि ते लावून घेते. त्यानंतर मग हळदी कुंकाने असा मस्त मळवट भरून घेते देवीचा. तर बघू शकता इकडे छान असं कुंकाने गोल असा मळवट भरला, त्यानंतर हळदीचा. तर खूप सुंदर दिसते बघा आईची मूर्ती आणि खूप छान वाटतं. आणि मंगळवारी मी नेहमी मंगळवारी आणि शुक्रवारी पौर्णिमेला असे देवीचे रोज तरी देवीची छान पूजा असतेच, पण असं छान असं मस्त सजवलं, फुलं बिलं असली की पूजा खूप चांगली वाटते. आणि सगळ्या देवांनासुद्धा मी अशाच पद्धतीनं चंदन लावत असते. तर तुम्हाला मी दाखवलं की देवीला कशा प्रकारे मी चंदन लावते आणि त्यानंतर कशा प्रकारे देवीचा मळवट भरते. अगदी साधं सिंपल आहे. चंदन लावायचं, चंदनावरती बरोबर हळदी कुंकू व्यवस्थित बसतं आणि काही हे पण होत नाही. बाकीच्या देवांनासुद्धा सगळं चंदन लावून घेते. स्त्री देवता असतात त्यांना हळदी कुंकू लावायचं, जसं की आपली रुक्माई आहे, आई भवानीची मूर्ती आहे, परत असे टाक आहेत आपले, आणि आपले गाय वासरू आहे, खंडोबाची आपली हे म्हाळसा देवी आहेत. तर अशा सगळ्या ज्या आहेत स्त्री देवता, अन्नपूर्णा देवी आहे, तर ह्या सगळ्या देवींना हळदी कुंकू वाहत असते. आणि माझ्याकडं तुळजाभवानीचा टाक पण आहे आणि मूर्तीसुद्धा आहे. मूर्ती आता मागच्या वेळेस गेनमाळीचा कार्यक्रम केला त्यावेळेस आणलेली आहे. तर अशा पद्धतीनं मग देवांना गंध लावत असते. आपले गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा आहे मोठी, तर त्या मूर्तीलासुद्धा आधी चंदन लावते, त्यानंतर हळदी कुंकू लावत असते. आणि गणपतीला हळदी आणि कुंकू, अक्षदा, फुलं सगळं चालतं, दुर्वा, फक्त तुळस वगैरे नाही असं गणपती बाप्पाला असतं. तर गणपती बाप्पाला चंदन किंवा अष्टगंध, हळदी कुंकू सगळं चालतं. म्हणजे हे जे आहे ते बाप्पाला हे व्हायचं नाही ते व्हायचं नाही असं काही नाही. बाप्पाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा ह्या खूप आवडीच्या आहेत. तर अशा पद्धतीने छान सुंदर पूजा झालेली आहे. हा देवाचा तांब्या जो नेहमी देवघरामध्ये असतो, म्हणजे देवघरामध्ये नाही, देवाच्या साईडला बाहेर असतो, तर त्याचीसुद्धा पाण्याची पूजा करून घेते, हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून.
तर आता मी तुम्हाला सुपारीने पावलं कशी काढायचे हे दाखवते ताईंना. तर काय होतं, ज्या ज्या ताईंना काय काय ताईंना रांगोळी येत नसतात, मग त्यांनी कशा पद्धतीनं रांगोळी काढावी किंवा कशाच्या साह्याने काढावी. तर बघा, ज्यांना ज्यांना हाताने पावलं वगैरे काढता येत नाहीत त्यांनी गोल अशी सुपारी घ्यायची आहे. सुपारीवरती रांगोळी सोडली की बरोबर गोल तयार होतो. कारण काय काय जणांना असं गोल बरोबर रांगोळी सोडता येत नाही, तर सुपारी घ्यायची आणि सुपारीनं मस्त असे गोल काढून घ्यायचे आणि त्या गोलमध्ये हळदी कुंकू भरायचं. इतकी उठून दिसते आणि खूप सुंदर मोठी मोठी पावलं बनतात. तर मी आज अशाच तुम्हाला दाखवावी म्हणले एक ट्रिक की सुपारीनं आणि सुपारीनं खूप सुंदर सुंदर रांगोळ्यासुद्धा काढता येतात. बघा, ज्या ताईंना रांगोळ्या काढता येत नाही, कोणाकोणाचा हात वळतच नसतो अजिबातच, तर त्या ताईंनी असा सुपारीचा वापर करून जर रांगोळी काढली तर रांगोळी छान येईल. आणि अशाच पद्धतीनं सुंदर सुंदर सुपारीच्या डिझाईनसुद्धा काढता येतात. तर मी पुढे व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवलंच तुम्हाला. आता त्याच्यामध्ये बघा, इकडे लाल कलर भरून घेतला वरती आणि खाली हळद. तर अशा हळदी कुंकू कलरची पावलं इतकी छान दिसतात. कधीतरी असं वेगळं काहीतरी चेंज म्हणून काढायचं. आणि आज मला गजलक्ष्मीची स्थापना करायची आहे म्हणून मी देवघरासमोर हळदी कुंकू आणि अशा पद्धतीनं पावलं काढलेली आहेत आणि दारामध्ये सुद्धा आज पावलं काढलेली आहेत. रोजचं तर गाईची पावलं असतात. तर माझी सुंदर अशी संपूर्ण देवपूजा झालेली आहे. तर ताईंनो, मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ किंवा आजची केलेली पूजा कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आशा करते आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, गजलक्ष्मीची स्थापना. तर सुंदर अशी पावलं आणि मस्त अशी देवपूजा झालेली आहे. तर चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.